माझं यश हे प्रभावशाली गुरूंचं देणं. शाहरुख खान, लोकप्रिय अभिनेता, मला किंग खान म्हटलं जातं. हे यश केवळ माझ्या मेहनतीमुळे मिळालेलं नाही, तर माझ्या आयुष्यात आलेल्या काही प्रभावशाली गुरूंचं हे देणं आहे. त्यांच्या शिकवणीतूनच घडत गेलो, म्हणून इथवर पोहोचलो. माझं बालपण दिल्लीमध्ये गेलं. माझे वडील मीर ताज खान तेच माझे पहिले गुरु होते. त्यांनी मला शिकवलं की प्रतिष्ठा ही पदाने नाही, तर वागणुकीने मिळते. ते एक स्वातंत्र्य सैनिक होते. वडील पेशावरवरून दिल्लीला चालत आले होते आणि त्यांनी अब्दुल गफ्फार खान यांच्यासोबत स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता. वडिलांच्या विचारसरणीने माझ्या आयुष्याचा पाया रचला. ते म्हणायचे, इमानदारीने काम कर, बाकी सगळं आपोआप येईल. त्यांचं आकस्मिक निधन झालं तेव्हा मी अवघा 15 वर्षांचा होतो. त्यांचं जाणं हा माझ्यासाठी फार मोठा धक्का होता. घरातला कर्ता पुरुष गेल्याने कुटुंबावर संकट आलं. तिथून संघर्ष सुरू झाला, पण त्यांच्या आठवणींनी बळ दिलं. माझ्या आईनं मला शिकवलं की प्रेम आणि सहानुभूती हीच खरी ताकद आहे. तिचं म्हणणं होतं की तू जे करतोस ते प्रेमाने कर, मग ते अभिनय असो की नातं. तिचं समर्थन, तिचा विश्वास हेच माझं पाठबळ होतं. माझी आई माझी भावनिक गुरु होती. आईला कायम वाटायचं की मी दिलीप कुमारसारखा दिसतो. आता वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर असताना प्रकर्षानं आई वडिलांची आठवण येते. माझ्या हातून काही चूक घडली किंवा आयुष्यात चढउतार आले अथवा लोक उलटसुलट चर्चा करायला लागले की वाटतं आई वडिलांना समोर केलं असतं आणि वडिलांना म्हटलं असतं की पापा, जरा इनको ठीक कर दो, बहुत परेशान करते हैं. मी दिल्लीला जातो तेव्हा लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. रात्री आवर्जून त्यांच्या कबरीवर जाऊन फुलं वाहतो. मी थिएटरमध्ये पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा माझ्या आयुष्यात आले बैरी जॉन, एक अफलातून रंगकर्मी. त्यांच्या शिकवणीतून मला कळलं की अभिनय म्हणजे फक्त संवाद बोलणं नाही, तर आत्मा उलगडणं असतं. ते मला म्हणाले होते, नुसता अभिनय नको करू, ते पात्र हो, ती भूमिका जग. एका वाक्याने माझं सगळं करिअर घडवलं. माझ्या चित्रपटाच्या दुनियेत आलो आणि प्रत्येक दिग्दर्शक, प्रत्येक सहकलाकार हे सगळेच माझे गुरु झाले. यश चोप्रा साहेब यांचं नाव घेतल्याशिवाय करिअरचं वर्तुळ पूर्ण होणार नाही. त्यांनी मला राहुल बनवलं, पण त्याहीपेक्षा त्यांनी मला शाहरुख म्हणून समजून घेतलं. ते म्हणायचे, आपल्या भावना पडद्यावर स्पष्ट दिसल्या पाहिजेत. त्यांनी मला शिकवलं की सिनेमाच्या फ्रेम्स मागेही एक हृदय असतं. आज मी जे काही आहे ते सगळं मला या गुरूंनी दिलेलं आहे. गुरु म्हणजे शिक्षकच असतो असे नाही. आई वडील, मित्र, अनुभव, अपयश यातून आपण घडतो, शिकतो. कोणताही मनुष्य हा गुरुविना अपूर्ण आहे.
प्रश्न, वडिलांचं निधन झालं तेव्हा शाहरुखचं वय काय होतं? 1, 13 वर्ष, 17 वर्ष, 3, 15 वर्ष. योग्य उत्तर 3, 15 वर्ष. साभार दैनिक lokmat. माझे गुरु माझा आदर्श. शाहरुख खान यांच्या जीवनातील अनुभवांमुळेच तो केवळ एक अभिनेता बनला नाही, तर एक प्रेरणा बनला. त्याच्या कलेतून आणि जीवनातील अनुभवांमधून तो आज जगभरातील लाखो लोकांसाठी आदर्श ठरला आहे. त्याच्या आयुष्यातील गुरूंचा प्रभाव केवळ त्यांच्या कामातच नाही, तर त्याच्या व्यक्तिमत्वातही दिसतो. गुरु केवळ एक शिक्षक नाही, तर जीवनाचा मार्गदर्शक असतो, ज्याचा प्रभाव आपल्यावर सदैव राहतो. तर मग तुमचं एकाच ठिकाणी शालेय ज्ञान घेतलं आहे Majhi Shala. आशा आहे तुम्हाला आजचं शिक्षण आवडलं असतं. तर चला, लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांनाही माझी शाळाच्या जगात सामील करा. नवीन ज्ञानासोबत पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. तुम्ही शाळेचं भविष्य आणि शाळेचं यश. प्रश्न, वडिलांचं निधन झालं तेव्हा शाहरुखचं वय काय होतं? 1, 13 वर्ष, 17 वर्ष, 3, 15 वर्ष. योग्य उत्तर 3, 15 वर्ष. साभार दैनिक lokmat. माझे गुरु माझा आदर्श.